केला पाहिजे की शिक्षण, बुद्धिमत्ता आणि योग्यता या बाबतीत ते कुणाच्याही मागे नाहीत.
अच्छा. हम्म. खूप छान.
दुसरी बाब म्हणजे त्यांचा उद्देश केवळ भौतिक ऐश आराम मिळविणे हा नसून आपल्या समाज बांधवांची सेवा करून त्यांना नेतृत्व बहाल करणे, जेणेकरून समाजात बळकटी येऊन ते सन्मानपूर्वक जीवन जगू शकतील.
हम्म. अच्छा. हम्म. जी.
बाबासाहेबांना असा अपेक्षित युवक होता, फक्त स्वतःचं भौतिक सुख याच्यात न रमणारा, तर समाजाला नेतृत्व प्रदान करणारा, पण तिथेही कुठे कमी पडू नये, बुद्धिमत्तेत तो कमी पडू नये, शिक्षणात तो कमी पडू नये आणि आपली योग्यता सिद्ध करण्यात सुद्धा तो कमी पडू नये.
बिलकुल. हम्म. हम्म. बिलकुल.
याच विषयाच्या अनुषंगाने आंबेडकरी चळवळ.
जी.
आंबेडकरी म्हणजे कोण?
हम्म.
तर आंबेडकरी बाबासाहेबांच्या विचारांमुळे ज्या व्यक्ती किंवा समूहात बदल अथवा परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली तो आंबेडकरी माझ्या मते.
जी. जी. हम्म. जी जी.
मग हा आंबेडकरी विचार जो आहे हा फक्त बाबासाहेबांपुरता मर्यादित राहिला नाही, तर विज्ञाननिष्ठ, पुरोगामी, संविधाननिष्ठ, बुद्धिवादी असे अनेक विचार या आंबेडकरी या शब्दाच्या अनुषंगाने येतात.
जी. जी. जी.
आता चळवळ म्हणजे काय?
हम्म.
तर चळवळ म्हणजे चळवळ ही सातत्यानं घडणारी, उलगडणारी आणि उमलणारी अशी प्रक्रिया आहे.
जी. जी बिलकुल.
युवा पिढी आणि आंबेडकरी चळवळ याचे जेव्हा सूत्र आपण बांधतो, तो आंबेडकरी समूह किंवा तो आंबेडकरी व्यक्ती, जो आंबेडकरी व्यक्ती जो लाभार्थी आहे, माझ्या अगोदरची पिढी ही लाभार्थी आहे, पहिली पिढी, माझ्या अगोदरची पहिली पिढी बाबासाहेबांच्या संघर्षाची, त्यागाची आणि बलिदानाची ही लाभार्थी आहे.
जी. हम्म. हम्म. जी. जी बिलकुल. जी. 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 हम्म.
आमची दुसरी पिढी, पहिल्या पिढीनं काय केलं?
जी.
पहिल्या पिढीनं बाबासाहेबांचा जो चळवळीचा विषय होता तो स्वतःच्या जगण्यापुरता मर्यादित ठेवला.
जी. बर.
म्हणजे पहिली पिढी शिक्षणामध्ये मग्न होती आणि आपल्या कुटुंबाला चांगलं जीवन कसं देता येईल यापुरती मर्यादित राहिली
जी. जी बिलकुल. म्हणजे साडीमाडी गाडीमध्ये गुंग झाला.
नाही, एवढ्यापुरताच मर्यादित राहिला नाही, तर चांगल्या स्वाभिमानाचं जीवन जगून आपल्या लेकरांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्यानं पुरवल्या.
जी. बर. जी. बर.
एवढंच नव्हे तर आंबेडकरी चळवळीला आपल्या कुवतीनं सक्षम करण्याचा प्रयत्न केला, नव्हे बाबासाहेबांचे विचार सुद्धा पेरण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
जी. जी. जी.
आमच्या पिढीनं काय केलं? आमच्या पिढीनं आमच्या अगोदरच्या पिढीनं दिलेला जो विचार होता तो सक्षमपणे पुढे नेण्याचा प्रयत्न केला, तो सक्षमपणे समाजापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला, तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला.
जी. हम्म हम्म. जी. जी.
आपली बुद्धिमत्ता, योग्यता आणि शिक्षण हे पूर्ण करत असतानाच, भौतिक सुख जगत असतानाच आंबेडकरी चळवळीकडे सुद्धा आमच्या पिढीनं दुर्लक्ष करताना दिसत नाही.
हम्म. जी. म्हणजे मला एक म्हणायचं सर, मुंद्रे सर, की आता एकंदरीत पहिल्या पिढीच्या माध्यमातून सगळ्या अवेलेबिलिटी किंवा आपण सगळं भौतिक सुख प्राप्त झाले, ते सुख फक्त भोगणं आणि त्याचा विनियोग करणं, त्याचा वापर करणं एवढ्यापर्यंत आजची युवा पिढी ही मग्न झाली, बरोबर. शिक्षणाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर जेव्हा म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जे प्राशन करील तो एक दिवस वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे गुरगुरणं बाबासाहेबांना कशा पद्धतीने अपेक्षित होतं? ती चळवळ चेतवण्यासाठी, ती विचारधारा पेरण्यासाठी काय वाटते तुम्हाला?
बाबासाहेबांनी ही जी चळवळ आहे ही चळवळ one man one vote, one vote one value इथपर्यंत संविधानाच्या लिखाणापर्यंत आणून ठेवलेली आपल्याला दिसते.
हम्म. ji. हम्म. जी.
त्यांना वन मॅन वन व्हॅल्यू हे त्या चळवळीचं ध्येय होतं, परंतु बाबासाहेबांना तत्कालीन त्या गोष्टी करता आल्या नाही.
अच्छा. बिलकुल. हम्म, हम्म.
मला असं वाटते की नंतरच्या पिढीनं त्या करायला पाहिजे होत्या.
बिलकुल बिलकुल.
वन मॅन वन व्हॅल्यू.
जी.
आज ही परिस्थिती आहे की बाबासाहेबांनी दिलेली राजकीय लोकशाही किंवा बाबासाहेबांनी दिलेला वन मॅन वन व्होट किंवा वन व्होट वन व्हॅल्यू ईव्हीएमच्या अंतर्गत चोरून नेल्या जाते आहे की काय?
जी. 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 अच्छा. बिलकुल.
बाबासाहेबांची राजकीय लोकशाही, जे बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला म्हटलं की या राजकीय लोकशाहीला सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये परावर्तित केल्याशिवाय हे होणार नाही.
जी. परावर्तित करा. जी बिलकुल. जी जी.
पण आज ही परिस्थिती आहे, गेल्या पंधरा वर्षात आम्ही पाहतो आहे की राजकीय लोकशाही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
हम्म. जी बिलकुल. क्या बात.
म्हणजे आजच्या पिढीसमोर हे मोठं आव्हान आहे की ही राजकीय लोकशाही कशी टिकवायची, कारण ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आक्रमण होत आहेत,
जी. जी बिलकुल. पण असं तुम्हाला वाटतं सर की खऱ्या अर्थानं राजकीय लोकशाही टिकवण्यासाठी आंबेडकरी चळवळ किंवा आंबेडकरी विचारधारा ही पूरक पोषण ठरू शकते, काय वाटतंय?
राजकीय लोकशाही सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाहीमध्ये परावर्तित करण्याची जबाबदारी माझ्या मते आंबेडकरी समूहाचीच आहे, कारण याच्याकडे दुसऱ्या लोकांचं लक्ष नाही आणि म्हणून त्यांनी ती जबाबदारी स्वीकारायला पाहिजे.
जी. जी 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 बिलकुल. जी.
आज आम्ही आत्मकेंद्री जे बनलेलो आहोत, माझ्यासाठी आत्मपरीक्षणाचा हा विषय आहे की मी जे काम केलं किंवा मी जे काम करतो आहे, माझी येणारी पिढी, माझे येणारे मुलं, माझे येणारे विद्यार्थी, माझ्या येणाऱ्या मुली किंवा आम्ही आमच्या घरात ही चळवळ पेरली काय?
जी. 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 क्या बात, बहुत अच्छी, जबरदस्त.
आम्ही आमच्या मुलांना, आमच्या येणाऱ्या पिढीला आपल्या कार्यक्रमांमध्ये आणलं काय?
हो,
त्यांना हे विचार पटवून दिले काय?
बहुत अच्छी.
त्यांना त्यासाठी तयार केलं काय?
हम्म.
बाबासाहेबाचा सैनिक म्हणून त्यांना मैदानात उतरवलं काय?
वा.
जर आम्ही हे करू शकत नसू, आम्ही फक्त आमच्यापुरतं मर्यादित राहिलो, आंबेडकरी चळवळीमध्ये फक्त रवींद्र मुंद्रेनं जावं, त्यानं त्याच्या मुली घरी ठेवाव्या, त्यानं त्याचे विद्यार्थी घरी ठेवावे, त्याने त्याचे नातेवाईक फक्त भौतिक सुखामध्ये पाहावे, त्यानं त्याचे जी पिढी आहे, येणारी पिढी आहे, त्याच्या मुली असतील, त्याचे मुलं असतील, त्यांना मात्र चळवळीत आणू नये.
जी. हो. जी. जी
ही भूमिका कुठेतरी स्वकेंद्रित झालेली दिसते.
जी बिलकुल बिलकुल.
आणि म्हणून.
दर्शकांनो, अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मुंद्रे सरांनी मांडण्याचा खूप छान प्रयत्न केला आहे. आपल्या सर्वांना आत्मकेंद्री व्हावं लागेल, आपल्या सर्वांना आता आत्मचिंतन करावं लागेल की आता खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की ही रात्र वैर्याची नाही.